उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक. तर मित्रांनो पुन्हा एकदा आरोग्य सेवामध्ये जागा सुटल्या आहेत, बघूया त्या कोणत्या आहेत आणि कशा प्रकारच्या आहेत मित्रांनो. विषय आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया. मित्रांनो बघूयात कशा प्रकारे आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेली नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण की नोकरी मित्रांनो तुम्ही इथं जिंदगी लावली, त्यामुळे तुम्हाला ह्या वर्षी काही करून नोकरी लागायचं मित्रांनो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशी नोटिफिकेशन आलं तुम्हाला लगेच कळेल आणि कशा प्रकारे तुम्हाला करायचं मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, कारण की मला कळत जाईल की माझी मेहनत काम करू राहिली. तर मित्रांनो तुम्हाला रिक्त जागा वाचून दाखवतो, कारण की मी तुमच्यासारखा विद्यार्थी तुमचा टाईमपास करत नाही जास्त मित्रांनो. तर मित्रांनो डायरेक्ट आपण जागावर येऊ, तुम्हाला सगळं माहिती आहे मित्रांनो महापरीक्षा डायरेक्ट जागा किती, कारण की जास्त टाईमपास नाही व्हायला. तर मित्रांनो जागा वाचू आपण. वस्त्रपालसाठी दोन जागा आहेत, भांडार निवस्त्रपाल परत त्यासाठी सहा जागा आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सत्तर टक्के बावीस जागा आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी दहा टक्के दहा जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक बारा जागा आहेत. क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी एक जागा आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी आठ जागा आहेत. त्यानंतर रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी तीन जागा आहेत. त्याच्यानंतर औषध निर्माण अधिकारी तीन जा तीस जागा आहेत. आहार तज्ज्ञामध्ये पाच जागा आहेत. ई सी जी तंत्रज्ञामध्ये तीन जागा आहेत. दंतयांत्रिकीमध्ये चार जागा आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर खाली येऊ मित्रांनो, कारण की हा महत्त्वाचं तुम्हाला महत्त्वाचं दाखवतो मी. डायलिसिस तंत्रज्ञ चार जागा आहेत. अधिपरिचारिका एकशे सहासष्ट जागा आहेत. अधिपरिचारिका खाजगी पन्नास टक्के एकशे पंच्याहत्तर जागा आहेत. दूरध्वनी चालक म्हणजे टेलिफोन ऑपरेटरच्या दहा जागा आहेत. वाहन चालकसाठी एकोणीस जागा आहेत. शिंपीसाठी दोन जागा आहेत. नळ कारगिरसाठी तीन जागा आहेत. त्याच्यानंतर सुतारसाठी तीन आहेत. अभिलेखपालसाठी सात आहेत. कनिष्ठ लिपिकसाठी चार आहेत. दंत आरोग्यासाठी एक जागा आहे. वरिष्ठ लिपिक लिपिकच्या मित्रांनो चौदा जागा आहेत मित्रांनो. लिपिक म्हणजे आपल्याला डिग्री लागते त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर वीज तंत्रीसाठी दोन जागा आहेत मित्रांनो. त्याच्या खाली दिलं आहे मित्रांनो चलन बिलन दिलं आहे. याची जागा तुम्हाला माहिती आहे चोवीस दोन दोन हजार एकोणीस रोजी दहा वाजल्यापासून दिनांक दहा तीन दोन हजार एकोणीस रात्री बारा वाजेपर्यंत हे ओपन राहणार वेबसाईटीची फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो. त्याच्यानंतर आपण खाली येऊ मित्रांनो. इथं हे सगळं तुम्ही पॉज करून बघून घ्या कशा कशाचे. आता पदाचे नाव प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी एकूण बारा जागा आहेत त्याच्या. आपण मध्ये वरतीच वाचलं मित्रांनो. त्याच्यानंतर खाली येऊ मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी एकूण बारा जागा आहेत. माजी सैनिकला दोन आहेत, महिलाला सहा आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर खाली येऊ मित्रांनो. त्याच्यानंतर हे प्रयोगशाळा सहाय्यकसाठी आहे. त्याच्यानंतर क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी. तर मित्रांनो रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी एकूण एकूण जागा आहेत मित्रांनो, आठ जागा आहेत त्याच्या, बघू शकता तुम्ही.
आठ जागेमध्ये त्याच्यामध्ये एकूण खुल्याला एक आहे, एस बी डब्ल्यू एसला ई डब्ल्यू एसला एक आहे, एस ई बी सीला एक आहे, इमावाला दोन आहेत, भजला एक आहे. याच्यानंतर आपण महत्त्वाची माहिती वाचू खाली येऊन. पदाचे नाव औषध निर्माण अधिकारी, तीच जागा आहेत मित्रांनो, वरतीच पाहिलं आपण. त्याच्यानंतर खाली येऊन मित्रांनो एकदम महत्त्वाच्या खबरीत मित्रांनो, कारण की तुम्ही कुठल्या ह्याच्यात बसता आणि त्याच्यावर तुमचं डिपेंड आता. माझं काम आहे तुम्हाला फक्त सांगणं, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय करायचं आहे. त्याच्यानंतर खाली मित्रांनो, तर मित्रांनो उपरोक्त दर्शवलेलं पद ते वाढ किंवा घट मित्रांनो फालतू माहिती वाचत नाही बसत आपण. तर मित्रांनो पात्रता काय लागती मित्रांनो, पात्रता तुम्ही पॉज करून वाचून घ्या, तुम्ही बसत असतात. त्याच्यानंतर भांडार नियम प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, तर इथं प्रयोगशाळा निर्माण अधिकारीच्या पात्रता काय मित्रांनो, ज्याने मुख्य विषय म्हणून भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र यांसह विज्ञान शाखेमध्ये पदवी धारण केली असेल, परंतु हॉपकिन्स संस्था व मान्यताप्राप्त विज्ञान पदव्युत्तर पदवी B S B S C उपयोजित. मित्रांनो प्रयोगशाळा वैज्ञानिक B S C B S C लागते. त्याच्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष-किरण, रक्तपेढी. मित्रांनो तुम्ही वाचून घे. त्याच्यानंतर खाली मित्रांनो आपण महत्त्वाचं वाचू याच्यातलं. दूरध्वनी चालक, वाहन चालक, शिंपी, नळ कारगीर, सुतार, अभिलेखपाल, कनिष्ठ दंतारोग्य. तर मित्रांनो याच्यातलं एकच महत्त्वाचं पद आहे वरिष्ठ लिपक. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आपण सर्वजण म्हणजे क्वालिफाय होतो. वरिष्ठ लिपकला pass in degree in arts, commerce, science, म्हणजे वरिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला कोणची पण पदवी लागते मित्रांनो. तुम्ही ग्रॅज्युएशन असले तरी ह्या पदाला भरू शकता मित्रांनो. तर आपण तर मित्रांनो आता याच्यामधलं एकच पद आहे ते आपण प्लेन डिग्रीवर भरू शकतो मित्रांनो, ते बघू शकता कोणचं आहे, त्याचं नाव आहे वरिष्ठ लिपिक. मित्रांनो वरिष्ठ लिपिक आहे, एकूण नऊ जागा आहेत आणि एस बी डब्ल्यू एसला एक जागा आहे, एस ई बी सीला एक जागा आहे, इमावाला एक जागा आहे मित्रांनो. आणि याच्या एकूण जागा मित्रांनो चौदा जागा आहेत मित्रांनो, बघू शकता एकूण याच्या जागा चौदा आहेत. किती आहेत? चौदा. आणि मित्रांनो आता याची पात्रता बघू आपण सेपरेटपणे. चला तुम्हाला पात्रता दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पात्रता, ह्या की इथं पदवी लागते कोणची पण, बघितलं का? चला मित्रांनो खाली तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो निवड पद्धती, उमेदवाराची निवड लेखी परीक्षेत मिळवणाऱ्या गुणांच्या आधारे गुणक्रमानुसार करण्यात येईल. उमेदवाराने परीक्षेचे एकूण पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. मित्रांनो पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे सिलेक्शन होऊ शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो खाली येऊ मित्रांनो, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे, मोबाईल फोबाईल द्यायचे नाही आतमध्ये सगळं, बाकीचं मी गाबाळ वाचून नाही दाखवत तुम्हाला. जन्माचा दाखला विकला काही ते सगळं नंतर नंतरची गोष्ट आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कारण लाईक केलं मला वाटतं की माझे व्हिडिओ कोणतरी बघतंय. त्याच्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ लागत असली तर आपली चॅनल आहे S M B channel टाकायचं टेलिग्रामच्या तिथं वरती कोपऱ्यात डायरेक्ट तुम्हाला चॅनलचं नाव येईल, तिथे डायरेक्ट पी डी एफ टाकलेली, तिथून ती पी डी एफ तुम्ही बघू शकता मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ बघू शकता मित्रांनो. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.